देवेंद्र फडणवीसांना उपचारांची गरज, खासदार संजय राऊतांची घणाघाती टीका. पुण्यातल्या खडकवासलामधल्या सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे प्रवक्ते सज्जाद नोमानींची ऑडिओ क्लिप ऐकवत महाविकास आघाडीवर हल्लाबोल केला आहे. वोट जिहादचा नारा दिला जात आहे, आता आपल्याला सुद्धा मताचं धर्मयुद्ध लढावं लागेल असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आणि यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. संजय राऊत म्हणाले की देवेंद्र फडणवीस बांगलादेश किंवा पाकिस्तानात जाऊन निवडणूक लढवत नाहीयेत. हा महाराष्ट्र आहे. मतदाराला भारतीय संविधानाने दिलेल्या मताचा अधिकार आहे. ते आपलं मत यो त्यांना योग्य वाटेल त्या उमेदवाराला किंवा पक्षाला देऊ शकतात. भारतीय जनता पक्षाचा लोकांना संविधानाविषयी प्रेम नाही, त्यांना संविधान बदलायचं आहे. तुम्ही मतदारांवर वेगळ्या पद्धतीनं दबाव आणत आहात, गोंधळ निर्माण करत आहात. देवेंद्र फडणवीस म्हणतायत हे धर्मयुद्ध आहे. हे धर्मयुद्ध असेल तर महाराष्ट्र धर्मयुद्ध आहे, महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी हे आमचं धर्मयुद्ध आहे असं म्हणत त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीत पाकिस्तान बांगलादेश बटेंगे तो कटेंगे हे चाललंय तरी काय? तुम्ही महाराष्ट्रात निवडणूक लढत आहात, कसलं वोट जिहाद? एखाद्या समाजाने कोणाला मतं द्यायची हा त्यांचा प्रश्न आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मुस्लिम समाजाने मोदींना मत दिलं, मग तो वोट जिहाद समजायचा का, असा सवाल देखील संजय राऊत यांनी उपस्थित केला. त्यांचा जो मानसिक गोंधळ होत आहे त्याविषयी आम्हाला चिंता वाटते. तेवीस तारखेच्या निकालानंतर हा गोंधळ अधिक वाढणार आहे. त्यांना कोणत्या प्रकारचे आजार जडतील याविषयी मला चिंता वाटते. देवेंद्र फडणवीस यांना उपचाराची गरज आहे असा टोला देखील संजय राऊत यांनी लगावला आहे.
देवेंद्र फडणवीस बरंच काही बोललेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात येत नाही की ही महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक, इकडले प्रश्न महाराष्ट्राचे वेगळे आहेत. देवेंद्र फडणवीस जे आहेत हे बांगलादेश किंवा पाकिस्तानात जाऊन निवडणूक लढवत नाहीयेत. हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि ज्या मतदारांना भारतीय संविधानानं दिलेला मताचा अधिकार आहे ते आपलं मत त्यांना योग्य वाटेल तो उमेदवाराला किंवा पक्षाला देऊ शकतात. आम्ही जे म्हणतोय की ह्या लोकांना, भारतीय जनता पक्षाच्या लोकांना संविधानाविषयी प्रेम नाही, त्यांना संविधान बदलायचं आहे, ते यासाठी तुम्ही मतदारांवर अशा पद्धतीनं दबाव आणताय, गोंधळ निर्माण करताय. देवेंद्र फडणवीस काय म्हणतात? धर्मयुद्ध हे का धर्मयुद्ध आहे का? होय, हे धर्मयुद्ध आहे. आणि हा धर्म कोणता असेल तर हा महाराष्ट्र धर्म ज्याला आम्ही म्हणतो, महाराष्ट्र धर्म, हा महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी, राखण्यासाठी हे आमचं धर्मयुद्ध आहे.
फडणवीस असं म्हणतायत काय, आपण असेच एक राहिलो तर पाकिस्तानवर तिरंगा फडकवू. डोकं ठिकाणावर आहे का? कुठली निवडणूक आहे? पाकिस्तानवर तिरंगा फडकवण्याचे वगैरे सोडून द्या, आधी पाकव्याप्त काश्मीर तुम्ही गेल्या दहा वर्षापासून घेतायत ना तुमचे नेते, पाकव्याप्त काश्मीर, तिथे जरा जाऊन तिरंगा फडकवून दाखवा, नंबर एक. मणिपूरला जाऊन तिरंगा फडकवून दाखवा, मणिपूरला देवेंद्र फडणवीस जा, आपण लाल किल्ल्यात गेला होतात ना तिरंगा फडकवायला, त्यावेळेला असं म्हणताय. मणिपूरला जाऊन, इम्फालला जाऊन तिरंगा फडकवा. त्यानंतर लडाखमध्ये पेंगॉन लेकच्या पुढे जिथे चीन घुसलेला आहे तिथे चीनव्याप्त भूमीवर सुद्धा तिरंगा जाऊन फडकवा. या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तान, बांगलादेश, हा बटंगे तो कटेंगे, हे काय चाललंय काय? निवडणुका लढताय महाराष्ट्रात, या देशात कसला होट जिहाद? तुम्हाला मतं मिळत नाहीत एखाद्या जातीची, एखाद्या पंथाची, एखाद्या धर्माची, हा एखाद्या समाजाची, हा त्यांचा प्रश्न आहे कोणी कोणाला मत द्यायचं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजानं मोदींना मत दिलं, मी तुम्हाला सांगतो. मग तो होट जिहाद समजायचा का? तो होट जिहाद मानायचा का फडणवीसजी? हे काही बोलतात. हिंदीमध्ये ज्याला बौखला गए है ना, बौखला गए है, हे लोक बौखला गए, यांचं जो मानसिक गोंधळ आहे त्याच्याविषयी आम्हाला चिंता वाटते. आणि तेवीस तारखेच्या निकालानंतर हा गोंधळ अधिक वाढेल, त्यांना कोणत्या प्रकारचे आजार जडतील वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, त्याच्याविषयी मला चिंता वाटते. आणि देवेंद्र फडणवीस यांना उपचारांची गरज आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.